मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुम्हा सर्वांना रिप्लाय मिळत नाही त्यासाठी खूप काही चांगली गोष्ट आम्ही करत आहोत. प्रत्येकाला रिप्लाय पण मिळेल आणि प्रत्येकाला पूजा साहित्य अगदी बिना त्रासाचं घरपोच मिळेल. तर त्यासाठी स्वामी माऊलींची आधी परवानगी घ्यावी लागते प्रत्येक गोष्ट करताना. जसं की गाडी घेतली, आमच्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी आम्ही करतो तर आमच्या आयुष्यामध्ये आमच्या लाईफमधले सगळ्यात मोठे आमच्या आयुष्यामधले थोर व्यक्ती आमच्या घरातले ते फक्त स्वामी समर्थ महाराजच आहेत. त्यामुळे स्वामींना प्रत्येक गोष्ट विचारून करावी लागते की आमचा जो निर्णय आहे तो योग्य आहे की चुकीचा आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, आपल्याला चांगलं वाईट कळत नाही आणि आपल्या गुरूंना माहिती असतं की आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे. आत्तापर्यंतचे जे जे निर्णय घेतले ते स्वामींनी घेतले आणि हा सुद्धा स्वामी निर्णय बरोबर असेल तर काहीतरी स्वामी संकेत देतील जेणेकरून आपण त्या गोष्टीची सुरुवात करू शकू. कारण कसं असतं माहिती आहे का, तुम्हा सर्वांना किंवा स्वामींना विश्वासात घेऊन या गोष्टी कराव्या लागतात. स्वामींचीसुद्धा इच्छा असली पाहिजे, उगाच आपण काही करायचं त्याला काही अर्थ नसतो. तर स्वामी जे सांगतील तेच करायचं. आणि स्वामींना बघा खूपदा विचारलं तर स्वामी कधी ना कधीतरी उत्तर तुमच्या प्रश्नाचं नक्की देतात. तर असंच बघा, स्वामींना मी एक प्रश्न विचारलेला आहे की स्वामी काय करू, सगळ्यांची गैरसोय होती, एवढ्या सगळ्या लोकांना रिप्लाय करणं शक्य नाही आहे, तर जे मी काही करते ते योग्य आहे का माऊली, असं स्वामींना मी 2-3 दिवसापूर्वी पण विचारलं होतं, पुन्हा आज विचारते. स्वामी हो म्हटले तरच आपण ते काम पुढं घेऊन जायचं आहे. कारण कसं असतं, आयुष्यामध्ये स्वामींनी खूप काही दिलं, स्वामींनी आमचा हात धरला, कोणी नसतानासुद्धा स्वामी आमची आई, आमचे वडील, आमचं सगळं काही माऊली झाले. आणि आज माऊलींनाच माहिती आहे आमच्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य आहे. जसं की आपल्या आयुष्यामधला निर्णय आपले आईवडील घेतात किंवा आपल्या आईला आपल्या वडिलांना माहीत असतं आपल्या मुलांसाठी काय योग्य आणि काय अयोग्य आहे. त्याचप्रमाणे स्वामींनासुद्धा माहिती आहे की आमच्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य आहे. तर स्वामी माऊली तुम्हीच सांगा, जे काही करायचं आहे ते योग्य आहे का आणि ते केलं पाहिजे का. तुमचा कृपा आशीर्वाद आणि तुमची कृपा असेल तरच हे सगळं शक्य आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा सांगा की मी काय करायला पाहिजे. तुम्हीसुद्धा बघा, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये अशी दुविधा येते की मी निर्णय कोणता घेऊ कोणता नाही घेऊ, तर छान अशी स्वामींची पूजा करा, स्वामींना छान असं आवडती फुलं वाहा, स्वामींना सुगंधी अत्तर लावा आणि स्वामींसमोर बसा. काही ना काही तर स्वामी तुम्हाला नक्की संकेत देतील. ही गोष्ट करू नका म्हटल्यावरती सुद्धा संकेत येतो आणि करा म्हटल्यावरती सुद्धा स्वामींचा काही ना काहीतरी संकेत असतो. ही मूर्ती नसून आपल्या सर्वांची माऊली आहे, हे साक्षात स्वामी बसलेत आणि स्वामी काही ना काहीतरी आपल्या प्रश्नाचं उत्तर नक्की देतील. स्वामी जर तुमचा होकार असेल तर तुम्ही काही ना काही संकेत द्याल, फुलाच्या, फुलपाखराच्या, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन तुम्ही सांगाल की जे करतोय ते योग्य आहे आणि त्या कामाची प्रोसेस पुढं केली पाहिजे. कारण खूप सगळे सेवेकरी आहे, तुमचा प्रकट दिन येतोय तर सर्वांची गैरसोय होते, प्रत्येकाला रिप्लाय करणं शक्य होत नाही आहे. आणि बरेचसे सेवेकरी वर्ग जे काही आपले स्वामीमय लाईफ शीतल आणि स्वामी तुमचे जे काही खूप जवळचे आहेत भक्त, सेवेकरी, परिवार आपला तो नाराज होतोय की रिप्लाय मिळत नाही. दिवसातून 800-900 लोकांना एका माणसाने रिप्लाय करणं शक्य होत नाही आहे माऊली. त्यामुळे बराचसाच वर्ग नाराज होतोय, बऱ्याचशाच वर्गाला असं वाटतंय की हे रिप्लाय करत नाही आहेत. पण तुम्हाला तर सर्व माहिती आहे स्वामी की पॅकिंग उरकत नाही आहे, रिप्लाय करणं उरकत नाही आहे, ऑर्डर घेणंसुद्धा रात्री 3-3 वाजेपर्यंत जागून ऑर्डर घेतो तरीसुद्धा ऑर्डर घेणं शक्य होत नाही. तर अशा वेळी जे काही मी विचार आम्ही केला आहे तो योग्य आहे का हे तुम्ही आम्हाला सांगा स्वामी. तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर आपण ह्या सगळ्या कामाची प्रोसेस पुढं चालू करू, कारण कोणालाही त्रास नको व्हायला. प्रत्येकाची इच्छा असते माऊली, तुम्ही तुमचे वस्त्र गोड गोड, तुमचे सगळे पूजा साहित्य त्याला तुमच्या प्रकट दिनात दिवशी घरपोच हवं आहे. तर ह्यासाठी काय करता येईल? कारण कसं असतं की प्रत्येकाची एक अटॅचमेंट आहे तुमच्यासोबत. तुमचा प्रकट दिन प्रत्येकालाच एक चांगल्या प्रकारे साजरा करायचा आहे आणि प्रत्येकाचीच एक इच्छा आहे की स्वामी माझे खूप गोड दिसावे, मी ह्या वर्षीचा प्रकट दिन खूप चांगला मोठ्या प्रमाणात चांगला करेल, सेलिब्रेशन खूप छान करेल किंवा स्वामींचं छान छान सजावट करेल, स्वामींना गोड गोड वस्त्र घालेल, स्वामींना खूप काही नैवेद्यात बनवेन, म्हणजे खूप काही राशी स्वामींसाठी फुलाच्या, माळाच्या, म्हणजे खूप फळांच्या, खूप खूप काही काही नियोजन तुमच्या भक्तांचं आहे. त्यामुळं तुमचा निर्णय किंवा तुमचा होकार असणंसुद्धा स्वामी खूप गरजेचं आहे. तुम्ही जोपर्यंत होकार देणार नाही तोपर्यंत कोणतंही कार्य पुढं जाणार नाही. त्यामुळे स्वामी आज किती वेळ होऊ दे, तुम्ही कालही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही, पण आज तुम्ही जोपर्यंत सांगत नाही, अयोग्य असेल तरी सांगा, योग्य असेल तरी सांगा. तर आपण सर्वांनी स्वामींच्या उत्तराची वाट बघूया, स्वामी काय सांगतायत आपल्याला. विश्वास आहे माझा मनापासून की स्वामींचं उत्तर हाच असेल, कारण स्वामी कधी नाराज करत नाहीत भक्तांना. किंवा जो आपण सगळ्या गोष्टीचा विचार करून घेतो तो निर्णय कधी कधी योग्य असतो, पण कधी कधी भावनेच्या भरामध्ये आपण एखादा चुकीचा निर्णय घेतो तो अयोग्यसुद्धा असू शकतो. त्यामुळे आज स्वामींवरती तो निर्णय मी सोडला आहे. स्वामींनी जर एखादं फूल दिलं, काही ना काहीतरी स्वामींनी संकेत दिला तर असं समजणार की स्वामींचा होकार आहे आणि ते कार्य आहे ते आपण सुरुवात करू त्या चांगल्या कामाला, वेळ न वाया घालवता. सगळ्यांना रिप्लाय मिळत नाही स्वामी, सगळे नाराज होत आहेत, रिप्लाय मिळत नाही. तर काय प्रकट दिन गुढीपाडवा एकत्रच आला आहे. तुम्हाला जसं मी म्हटलं की स्वामी आपल्या घरी तुमच्या कार्यासाठी तुमचा सेवेकरीच पाठवा, तसं त्या काकू आल्या, विद्या मोरे काकू सांगलीच्या, दुसऱ्या एक काकू आहेत त्या जळगावच्या आहेत, त्यासुद्धा आल्या, त्या गजानन महाराजांच्या भक्त आहेत. म्हणजे वेळोवेळी तुम्ही जर एवढ्या सगळ्या गोष्टी करत असाल तर ही सुद्धा एक गोष्ट तुम्ही आमच्यासाठी करा. आणि खरंच जर हा निर्णय योग्य असेल तर काही ना काही तर रूपामध्ये तुम्ही प्रचिती द्या की तुमचा होकार आहे असं समजू. कारण खूपदा असं झालं आहे माऊली की तुम्हाला न विचारता खूप काही कामं कार्य करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यामध्ये त्रास झाला किंवा काही ना काहीतरी घडतं, पण तुम्ही सावरता वेळोवेळी येऊन. पण ह्यावेळेस असं नको, ह्यावेळेस हा निर्णय हा तुमच्यावरती आहे. तुम्हाला काय वाटतं?
सांगा ना स्वामी. सर्वांनी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचं आहे. आपल्याला आपल्या माऊलींना मनापासून आवाज द्यायचा आहे. माऊलींना मनापासून विचारते की स्वामी सांगा काय करायला पाहिजे. तो जो तुमच्याजवळ पेन आहे त्यांनीच त्या गोष्टीचं साईनसुद्धा होणार आहे. सगळ्यांसाठी सरप्राईज असेल, फक्त स्वामींनाच मी सांगितलं आहे मला काय करायचं आहे, मी काय करणार आहे, फक्त कोणालाच काही माहीत नाही आहे की जेणेकरून सगळ्यांना रिप्लाय पटापटा मिळतील. जसं की तुम्ही एवढी मोठी टीम अरेंज केली स्वामी, पॅकिंगला काकू पाठवल्या, तसंच तुम्ही रिप्लाय कराय किंवा चांगल्या कार्यासाठी सुद्धा तुम्ही काही ना काहीतरी नियोजन केलंच असेल. स्वामी ऐकतायत, पण स्वामी खूप विचार करताय की काय केलं पाहिजे मी. ठीक आहे स्वामी, मी तुम्हाला द्राक्ष घेऊन येते आता. व्हिडिओ चालू असू दे, द्राक्ष आणते तुम्हाला माऊली.
आता माऊलींना द्राक्ष खायला दिलेत बरं का. आता बघू स्वामी काय सांगतायत. स्वामी सांगा ना. द्राक्ष खा मग राहू दे, द्राक्ष खा, नका सांगू, द्राक्ष खा. करू कुणी कोमी ते काम. माहिती आहे का, कधी कधी एखादा निर्णय घ्यायचा असेल ना तर स्वामींजवळ 2-2 तास बसावं लागतं. सगळ्या सेवेकरांची गैरसोय होती स्वामी, काय केलं पाहिजे मी? हा माझा हट्ट आहे. <laughs> स्वामी करा म्हटले का, द्राक्ष ठेवले म्हणून स्वामी तुम्ही आले. बघा अशी आपली सर्वांची खुशी, किती गोड माऊली. त्यांच्या प्रश्नाचं उत्तर, माझ्या प्रश्नाचे उत्तर अशा रूपामध्ये मला नेहमीच मिळतात. तर तुम्ही सर्वांनी काळजी करू नका, तुमच्या सर्वांना रिप्लाय मिळतील. स्वामींनी आशीर्वाद दिला आहे, स्वामींनी सांगितलं आहे, म्हणजे जे काही कार्य आहे ते पुढं चालू होणार आहे. त्यामुळे विश्वास ठेवा, फर्स्टेड होऊ नका, चिडचिड कोणी करू नका, आमच्या स्टाफला कोणी उलटं पालटं बोलू नका, कारण सध्या ऑर्डरचा खूप मोठा लोड आहे बरं का. प्रत्येकाला स्वामींनी सांगितलं की, स्वामींना म्हटलं ना की एक आपल्या सगळ्यांची गैरसोय होती, ते नवीन कार्य करायचे ते करू का? हो म्हणले स्वामी, पण द्राक्ष ठेवलं हो म्हणले.
तुकाराम महाराज की जय.
तुकाराम महाराजांची आज बीज आहे. काकू तुम्ही काय केलं सांगा बरं सगळ्यांना. 12 वाजता?
12 वाजता तुकाराम महाराज येतात ना, ते झाड हलते तिथं, तर ते फुलं टाकतात तेव्हा 12 वाजता.
हां, ओके. तुकाराम महाराज की जय. आज तुकाराम बीज आहे, तर आजच्या दिवशी स्वामी नवीन कार्याला सुरुवात करणार आहे. स्वामींनी सांगितलं बरं का, 2 दिवसाला विचारते, एकदा पण हो म्हणा ना, तर आज हो म्हटले स्वामी.
हो.
हां, मग आता आज आपण आपलं काम चालू करू.
अगरबत्ती स्वामींकडे जाते. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता तुमच्या नवीन कार्यासाठी, तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी नवीन काम चालू करते मी. स्वामींचा आशीर्वाद मिळाला तशी तुमच्या सर्वांची साथ मिळावी हीच मी तुम्हाला एक विनंती करते की तुम्हीसुद्धा अशी छान साथ द्या, साथ सपोर्ट करा, जसे की तुमच्या सर्वांची कधी गैरसोय होणार नाही. तुम्हाला सगळ्या गोष्टी वेळेवरती सुद्धा मिळतील आणि रिप्लायसुद्धा मिळेल. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.